ला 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 ला. कसे झाले गोचीड एवढे अजून नाही. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe. आपणा सर्वांचं शेळीपालन एकदम असं तुम्हाला काही अडचणी येऊ नयेत किंवा ज्या अडचणी आल्या त्यांचं थोडंसं निराकरण व्हावं, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघावा यासाठी मी प्रयत्न करत असतो आणि आपल्यासाठी एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर जर तुम्ही एक शेळी, दोन शेळी, चार शेळ्या, पाच शेळ्या, 50 शेळ्या, 1000 शेळ्या काहीही करत असाल पण शेळीपालन करत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचं शेळीपालन माझे व्हिडिओ पाहून सोपं होणार आहे याची मी गॅरंटी देऊ शकतो. तर चला तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की आता पावसाळा चालू झालेला आहे, सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे आपली बी पेरणी चालू झालेली आहे आता मक्काची. आणि मी शेळ्यांची केसं कापून ठेवलेले आहेत. बघा आपली होंडा शेळी एकदम चोपडी आहे, बाकीच्या सगळ्या शेळ्या चोपड्या आहेत. हे बघा कशी झाली आता वाकडी तिकडी वाकडी तिकडी, पण त्यांच्या मागचं कारण काय तर हे तिची केसं पडलेले आहेत. तर केसं कापून घेतलेलं आहे का, तर पावसाळ्यामध्ये जास्त केसं असल्यावर शेळ्यांना पाणी जर थांबलं त्यांच्या अंगावर तर सर्दी होते, तर ती सर्दी वगैरे होऊ नये म्हणून त्यांचे केसं कापून घेतले. आणि त्याच्यानंतरचा दुसरा येणारा प्रॉब्लेम तो म्हणजे शेळ्यांना गोचिडं, उवा, पिसवा ह्या खूप होत असतात या पावसाळ्यामध्ये. पहिला पाऊस पडला का भरगच्च गोचिडं सगळ्या शेळ्यांना लागतात, अशी टपुरे टपुरे गोचिडं असतात, लाल गोचिडं असतात, बऱ्याच टाईपचे गोचिडं असतात. तर ते गोचिडं जेव्हा होतात, गोचीड, उवा, पिसवा, तर त्या उवा पिसवा गोचिडं मराव म्हणून आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. तर काय उपाय करायचा, तर चला मित्रांनो सांगतो तुम्हाला. आता बघा सगळं प्रॅक्टिकल असलं तर त्याच्यात मजा आहे, नुसतं बोलून काही उपयोग नाही. तर तुम्हाला सांगतो काय काय करायचं आहे. तर बघा मित्रांनो, ही माझ्या हातात आहे ही एक बॉटल आहे टॅक्टिक. बघा टॅक्टिक नावाची बॉटल, 12.5% EC. तर ही बॉटल आहे मित्रांनो, आपण उवा पिसवा गोचिड याच्यासाठी वापरतो. आता ही बॉटल कशा कशासाठी चालते तुम्ही बघू शकता, गाई, उंट, मेंढी, शेळी, डुक्कर यांना सगळ्यांना ही चालू शकते. तर बघा मित्रांनो, किती वापरायची आहे, तर हे बघा 1 लिटर मी 1.5 लिटरच्या आसपास 1 लिटर पाणी घेतलेलं आहे मित्रांनो. आणि 1 लिटरमध्ये जवळपास आपल्याला ही टॅक्टिक औषध जे आहे तर 1 लिटरमध्ये मी 3-4 ml घेत असतो. यांच्यानुसार काय आहे तर 10 ml घ्यायचं आहे 5 लिटर पाण्यामध्ये. तर मी 1 लिटर पाण्यामध्ये 2-3 ml घेणार आहे. तर चला तर मित्रांनो आता घेऊन घेतो. तर मित्रांनो हे बघा, ही मी टॅक्टिक याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे, आपल्या नोजलमध्ये काय म्हणतात त्याला त्याच्यामध्ये. आणि 1 लिटरची ही जी बॉटल आहे, स्प्रे घेतलेला आहे, तर स्प्रेमध्ये हे बघा असं टाकून घेतलेलं आहे. तर जे पाणी असतं मित्रांनो, तुम्हाला मध्ये दिसत असेल, जे पाणी असतं ते पाणी पूर्णपणे हे बघा तुम्हाला इकडे दिसत असेल, हे जे साधं पाणी आहे पूर्णपणे दुधागत व्हाईट व्हाईट होऊन जातं याच्यामध्ये. हे बघा, दूधच झालं पूर्ण. तर हे बघा, याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, जे पाणी आहे ते पूर्णपणे दुधात. तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची आहे की हे आपल्या लहान लेकराच्या किंवा मग डोळ्याच्या, बकऱ्यांच्या डोळ्याच्या, तोंडाच्या संपर्कात आलं नाही पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर कारण हे विष आहे मित्रांनो. गोचीड मारायचं म्हणजे काय, तर आपण विष टाकतोय त्याच्यामुळे गोचिडं मरताय. आता त्याच्यानंतर बघा, हे बघा, हे जे औषध आहे याला आपण असं ऑन करून घेतलेलं आहे आता. हां, हे बघा, आता पूर्णपणे मिक्स करून घेतो आधी आणि त्याच्यानंतर बोलतो तुमच्यासोबत. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो काय सिस्टम आहे ह्या गोचिडाच्या औषधात. मित्रांनो, 3-4 ठिकाणी तुम्हाला हे मारायचं आहे. कुठे कुठे तर चला सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम शेळीच्या कानावर तुम्हाला मारून घ्यायचं आहे मित्रांनो. बाहेरच्या बाजूला आणि आतल्या बाजूला दोन्ही साईडनं एकदम बेस्टपैकी शेळीच्या कानावर तुम्हाला हे औषध मारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, कानावर मारल्यानंतर पूर्ण कान ओले केले तरी चालतात. त्याच्यानंतर बघा, औषध मारायचं आहे ते म्हणजे शेळीच्या शिंगाखाली, कारण गोचिडं हे शिंगाखाली बसलेले असतात, तुम्ही बघू शकता. आता शिंगाखाली मारल्यानंतर एकदम भरपूर प्रमाणात मारून घ्यायचं आहे. फक्त शेळीच्या तोंडात जाता कामा नये, नाकात जाता कामा नये, याची दक्षता. त्याच्यानंतर बघा, अजून कुठं मारायचं, तर अजून मारायचं शेळीच्या खुरांमध्ये. हे बघा, एकदम शेळीच्या खुरांमध्ये मारल्यानंतर थोडंसं शरीरावर थोडं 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 मारून द्यायचं आहे, जेणेकरून गोचिडं हलवून झाल्यानंतर ते शरीरावर येतात आणि शरीरावर आल्यानंतर त्यांना त्याचा वास आला की ते पडून जातात. तर त्याच्यानंतर बघा, तिच्या खुरांमध्ये मारून झाल्यानंतर तुम्हाला तिच्या, हे बघा, खुरांमध्ये मारलं, खालच्या पोटाच्या साईडनं मारायचं आहे. बघा मित्रांनो, एकदम फासफूस फासफूस पोटाच्या साईडनं, काशीच्या बाजूला, जेणेकरून जिथं जिथं गोचिडं जाऊ शकतात तिथं तिथं मारायचं. त्याच्यानंतर पिसवा बघा, पिसवा ना या केसांवर आता मी ऑलरेडी केस काढून घेतलेले आहे. तर जेव्हा मी हे औषध मारतोय तर हे डायरेक्ट तिच्या शरीरावर लागतंय, जेणेकरून ह्या पिसवा असल्या किंवा उवा असल्या, गोचिडं असले तर हे गोचिडं ते पाणी पिणार आणि ते मरणार किंवा मग तिचं शरीर सोडून बाहेर पडणार, मेले जरी नाही तरी. तर मग काय करायचं आहे, नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या वेळेस औषध मारलं त्याच्यानंतर 1-2-3 तास शेळीला बाहेर चरायला सोडायचं आहे, जेणेकरून गोचिडं तिकडे पडून जातील. आणि जर तुम्ही घरी बांधून ठेवत असाल तर तुमच्या गोठ्यामध्ये जिथं जिथं बकऱ्या, आता ही दावण आहे तर या दावणीला, त्याच्यानंतर इकडं मधी बकऱ्या बांधलेल्या आहेत, आज झाडून नाही घेतलं कारण आता पेरणी चालू आहे, तर इथं बकऱ्या बांधलेल्या आहेत, तर याच्यामध्ये इकडं सगळीकडे जे आपलं कपाशीचं औषध असतं ते औषध मारून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं तर औषध मारल्यानंतर शेळ्यांना ते गोचिडं जे खाली पडलेले असतात ते सगळे मरून जातात. तर बघा मित्रांनो, शेळीच्या कोणत्या कोणत्या ठिकाणी मारायचं आहे, तर पहिले सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे सर्वांनीच का तिच्या कानाला मारून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर शिंगाखाली, त्याच्यानंतर सर्व शरीरावर, ह्या शेपटीच्या वरच्या बाजूला, काशीवर, पोटावर आणि खुरांमध्ये. तर तोंड सोडून सगळीकडेच मारलं तरी हे औषध चालतं. तुम्हाला सांगतो, एकही गोचीड शेळीच्या अंगावर राहत नाही. याचा रिझल्ट मी तुम्हाला उद्या देणार, उद्याच्या व्हिडिओमध्ये, की शेळीच्या अंगावर एकही गोचीड राहिलेलं नाही. आता तुम्हाला सध्या गोचीड दाखवून देतो आणि या व्हिडिओला समाप्ती करतो. बघा मित्रांनो, ह्या आपल्या शेळ्या आहेत आणि त्यांच्या कानावर तुम्हाला हे दिसत असेल बारीक बारीक गोचीड आहेत. असं जवळून दाखवतो जरा. हे बघा, म्हणो कानाला हातच लावून देत नाही ती. हे बघा, हे बघा, हे तुम्हाला गोचीड दिसत असेल, दिसतंय ना? आता थोडे थोडे म्हणजे बरेचसे झालेले आहेत. त्याच्यानंतर हिच्या कानाला आहेत. दमाना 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 दमाना. हिच्याही कानाला, प्रत्येक शेळीच्या कानाला गोचिडं लागलेले आहेत. ए चंदा, अरे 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 चंदा गेली. हे आपली दूधगंगा, दूधगंगाच्या कानालाही तुम्ही बघू शकता हे गोचीड लागलेले आहेत. आणि हे गोचीड मारायसाठी आपण आता हे उपाय करत आहोत की टॅक्टिक औषध मारायचं. हे बघा, हिचे हे जे दिसतंय हे लाल झालेले, इथं मोठले गोचीड होते ते काढून फेकलेले आहेत पप्पांनी सकाळी. मग नंतर म्हणलं काढू नका, गोचीड ताप व्हायची संभावना असते, तर औषध मारले ना ते खूप पळून जातात. हे बघा, हे गोचीड झालेले आहेत शेळ्यांना. तर औषध मारल्यानंतर हे गोचीड सगळे गायब होणार. आता हे बघा, यांनासुद्धा गोचीड झालेले आहेत, यांनासुद्धा मी ते औषध मारणार. यालासुद्धा झालेले आहेत बघा मानेवर. आणि हा आपला शंकरपट, खरं आहे पंजा, शंकर उर्फ पंजा आहे. लवकरच शर्यतीसाठी आपण तयार करणार आहोत पुढच्या वर्षीसाठी, तर बघत राहा फक्त. त्याच्यानंतर बघा, शेळ्यांना सगळ्यांनाच गोचीड आहे. या शेळीला तर खूपच आहे, पण ही उभा राहत नाही साली. हे बघा, शिंगामध्ये दिसतंय का? हे बघा, हे बघा. ए ए ए अक्का थांब. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे जी गोचीड आहेत ना, हे बघा, एक मिनटं, हे बघा, हे गोचीड आहे ना, तर हे सगळे गळून जाणार आहेत जेव्हा मी औषध मारणार. तर तुम्हाला सांगितलं, शिंगाखाली, कानाला, शेपटीच्या, हे बघा, असे केस वर करायचे आणि या कातड्यावर मारायचे, जेणेकरून पिसवा गायब होते. आता यांना पिसा नाही आहे पण गोचिडं आहेत. तर गोचिडांसाठी खुरामध्ये, पाठीच्या खाली म्हणजे पोटाला या साईडला इकडे मारायचं आहे. नाही मारलं तरी चालतं, पण काशीच्या वरती खाली मारायचं. आणि जर त्यांच्या खाली पिल्ला असेल तर दूध पाजायच्या अगोदर धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तर हे असं काही गोष्टी आहेत. तुम्हाला सगळं प्रॅक्टिकल पद्धतीनं मी दाखवलेलं आहे, कसं औषध मारायचं, कसं मिक्स करायचं आणि काय ती प्रोसेस असेल. तर बघा मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, bye bye. चुमेश्वरी, जय हिंद, जय भारत. तर चला मित्रांनो, मी माझ्या कामाला सुरुवात करतो. आणि हो, जास्त काही पाण्याची गरज पडत नाही शक्य हे हुई हुड. तर एका शेळीला जास्तीत जास्त पावशर 100 ते 100 ml पर्यंत पाणी लागतं, तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही मारती साली, पळे हुट हुट.